नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbh katta recipes या यूट्यूब चॅनलवर एका नवीन रेसिपीसोबत. तर आज बनवणार आहे आपण मिश्र डाळीचे palakvade, जे की चवीला पण छान लागते आणि बराच वेळ कुरकुरीत राहते. यासाठी एक वेगळी पद्धत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हालाही खूप आवडेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एका भांड्यामध्ये थोडासा एक मसाला करून घेत आहे. इथे धणे 1 चमचा, अर्धा चमचा सोप आणि अर्धा चमचा जिरं हे मी भाजून घेतलं आणि हे यामध्ये मी बारीक करून घेतलं मिक्सरला फिरवून आणि हा मसाला साईडला ठेवून द्यायचा. तर इथे मी तुम्हाला डाळी दाखवत आहे. तर डाळी मी इथे 3 प्रकारच्या घेतलेल्या आहे. मिश्र डाळी म्हणजे आपल्याकडे ज्या अवेलेबल असेल त्या आपण वापरू शकतो. तर या वाटीच्या मापाने मी एक एक वाटी प्रत्येक डाळ घेतलेली आहे. मुगाची, चण्याची म्हणजे हरभऱ्याची आणि उडदाची डाळ मी इथे वापरलेली आहे आणि तिन्ही डाळी मी स्किनलेस किंवा बिना छिलकेवाल्या डाळी इथे भिजत टाकलेल्या होत्या. त्या डाळी टाकल्या म्हणजे आपल्याला छिलके साफ करण्याचा वेळ वाचतो. तर हे मिक्सरला छान असं जाडसर फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने ही डाळ वाटून घ्यायची आहे आपल्याला आणि एका मोठ्या पातेल्यामध्ये मी हे काढून घेतली. छान काही दाणे राहिले आणि काही बारीक झाली डाळ तर त्याचे वडे छान लागतात, म्हणून अशा पद्धतीने ही मिक्सरमध्ये काढून घ्यायची आहे. तर इथे पूर्ण डाळ आपली वाटून झालेली आहे, मिक्सरला फिरवून घेतली मी आणि तुम्ही बघू शकता खूप छान दरदरीत अशी फिरवून झालेली आहे. जो आपण मसाला बनवून घेतला होता सुरुवातीला तो मसाला यामध्ये टाकून घेतला. त्यानंतर पालक छान स्वच्छ धुवून अशी बारीक कापून घेतली आणि ती पालक यामध्ये टाकून दिली. कोथिंबीर टाकली, त्यानंतर 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, त्यानंतर चवीनुसार तुम्ही मिरची पावडर टाकू शकता. त्यानंतर इथे टाकून घेतलं आहे मी मीठ आणि तेही चवीनुसार. तर साधारण 1 चमचा मीठ टाकलेला आहे मी आणि 1 चमचा तीळ टाकून घ्यायचे. तीळ टाकल्याने छान त्याला फ्लेवर येतो, त्यामुळे टाकायचे नक्कीच असेल तर. आणि हे मिक्स करून घेतलं. त्यानंतर 1 चमचा लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेतली यामध्ये. सुरुवातीला मी विसरली होती त्यामुळे नंतर टाकून घ्यायची आणि छान हे एकजीव असं मिक्स करून घ्यायचं. पालक थोडीशी श्रिंक होते आपण जसं त्याला प्रेस करून करून मिक्स करतो तर अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतलं आणि याचे छोटे छोटे असे लाडू करून मी एक साईडला ठेवून दिले. तर आपण वडे बनवणार आहे, लाडू नाही. तर इथे मी वडे कुरकुरीत बनण्यासाठी ही वेगळी पद्धत यूज करत आहे, त्यामुळे अशा पद्धतीचे हे आधी लाडू बनवून घ्यायचे, छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे. इथे पूर्ण बॉल आपले बनवून तयार आहे याचे. आणि साईडला तेल गरम व्हायला ठेवलं. तेल छान गरम करून घ्यायचं आणि नंतर मग गॅसची फ्लेम कमी करायची आणि या तेलात हे जे लाडू आहे ते टाकून द्यायचे.
अशा पद्धतीने हे तळून घ्यायचे आपल्याला. तर हे अजिबात डीप फ्राय करायचे नाही आपल्याला, फक्त वरून त्याची जी लेअर आहे वरची थोडीशी कडक यायला पाहिजे किंवा आपण चमच्याने त्याला इकडे तिकडे फिरवता आलं पाहिजे, इतकेच आपल्याला हे तेलामध्ये परतवून घ्यायचे आहे. अजिबात त्याला पूर्णपणे फ्राय करायचं नाही आहे. ते जे लाडू आहे ते आतमधून पूर्ण कच्चेच असायला पाहिजे, फक्त वरून त्याला थोडंसं छान पकडता आलं पाहिजे, व्यवस्थित त्याला कडकपणा आला पाहिजे वरून. तर हे मी काढून घेत आहे एका प्लेटमध्ये. सेम त्याच पद्धतीने पूर्ण हे जे लाडू बनवून ठेवले होते आपण किंवा बॉल बनवून ठेवले आहे हे पूर्ण तळून घ्यायचे. आणि आता हे वडे बनवण्यासाठी मी इथे एक बशी घेतलेली आहे, जी की आपण चहा वगैरे पितो ती बशी. या बशीला पाणी लावून घ्यायचं आधी आणि आपला हातसुद्धा थंड पाण्याने ओला करायचा. यामधला एक जो लाडू किंवा बॉल आहे तो घ्यायचा आणि अशा पद्धतीने प्रेस करून आपल्याला त्याचा वडा बनवायचा आहे. छान त्याला गोल शेप देण्याचा प्रयत्न करायचा व्यवस्थित आणि थंड हाताने करायचं हे काम, कारण चटका लागू शकतो त्यामुळे. आणि हे बशीच का वापरायची, तर बशीला चिपकून बसत नाही, त्यामुळे बशी वापरायची. आणि तुम्ही बघू शकता वडा छान तयार झाला आणि बशीचा अलगदच आपल्याला तो वडा काढून घेता येतो, त्यामुळे ही जी बशी आहे ही वापरायची. आणि प्रत्येक वेळेस अशी क्लीन करून घ्यायची पाण्याने. त्याला जर काही लागलं असेल, थोडंसं लागलं असेल वड्याचा जर भाग तर, आणि नंतर परत दुसरा वडा त्यामध्ये सेट करून ठेवायचा. आणि कढईमध्ये जर आपण जास्त तेल घेतलं असेल तर एका वेळी 3 ते 4 वडे आपण तळू शकतो किंवा एक एक करून दोन दोन करून सुद्धा आपण काढू शकतो. तर हे वडे आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर आता तळून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपण अगदी थोडेसे वेळासाठी फ्राय करून घेतले होते आणि नंतर डबल फ्राय करण्याची जी पद्धत आपण वापरत आहे त्यांनी त्या वड्यांना खूप कुरकुरीतपणा येते छान आणि बराच वेळ हा कुरकुरीतपणा टिकतो. तर अशा पद्धतीने हे मीडियम टू हाय फ्लेमवर तळून घ्यायचे आहे छान गोल्डन रंग येईपर्यंत त्याचा. आणि तुम्ही बघू शकता खूप छान असे कुरकुरीत हे वडे दिसत आहे. अगदी हॉटेलमध्ये जसे मिळते हॉटेलमध्ये याच पद्धतीने बनवल्या जाते, त्यामुळे ते बराच वेळ म्हणजे दिवसभर ते कुरकुरीत असे राहतात. आणि यामध्ये मी कांदा टाकलेला नाही आहे, कांदा टाकल्याने काय होतात वडे नरम येते, त्यामुळे कांदा मी टाकत नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता नक्कीच. आणि अशा पद्धतीने हे पूर्ण वडे मी तळून घेतले आणि मी तर दह्यासोबत सर्व केले आणि अशा पद्धतीने हे वडे बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान याची डाळ जे आपण काही ठेवतो दाणे ते पण छान दिसतात वरून आणि खाताना पण छान लागते ते. आणि मस्तपैकी आतमधून फ्राय झाले, वरून पण कुरकुरीतपणा छान लागते हे वडे. तुम्ही नक्की बनवून बघा अशा पद्धतीने, तुम्हाला पण आवडेल.
तर कसे झाले तेही कमेंट करून नक्की सांगाल. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.